शेतमाल गहू आवक 3 क्विंटलची कमीत कमी 2750, जास्तीत जास्त दर 2750 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 15 क्विंटलची कमीत कमी 2100, सरसंद्राई 2275, जास्तीत जास्त दर 2450 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 403 क्विंटल कमीत कमी 6675, सरसंद्राई 7281, जास्तीत जास्त दर 7558 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 1112 क्विंटलची कमीत कमी 6896, सरसंद्राई 7310, जास्तीत जास्त दर 7695 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 36 क्विंटल कमीत कमी 7201, सरसंद्राई 7400, जास्तीत जास्त दर 7600 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 244 क्विंटल कमीत कमी 9650, सरसंद्राई 10,025, जास्तीत जास्त दर 10,375 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 5 क्विंटल कमीत कमी 9501, सरसंद्राई 10,083, जास्तीत जास्त दर 10,665 रुपये क्विंटल. उडीद आवक 363 क्विंटल कमीत कमी 6801, सरसंद्राई 7825, जास्तीत जास्त दर 8451 रुपये क्विंटल. करडई आवक 4 क्विंटल कमीत कमी 4695 रुपये क्विंटल. जात नंबर 1 करडई जाते सफेद आवक 20 क्विंटलची कमीत कमी 4000, सरसंद्राई 4500, जास्तीत जास्त दर 4600 रुपये क्विंटल. soybean आवक 13,414 क्विंटल कमीत कमी 4241, सरसंद्राई 4316, जास्तीत जास्त दर 4397 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.